Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
खाजगी सावकारीच्या त्रासाला कंटाळून जळगाव येथील चंदू अण्णा नगरातील पस्तीस वर्षीय मुकेश पाटील यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलाच्या आजारपणासाठी आणि कोरोना काळात व्यवसायासाठी घेतलेल्या कर्जाच्या पैशांमुळे खाजगी सावकार आणि त्याच्या साथीदारांनी मुकेश यांना धमकावले आणि शिवीगाळ केल्याचा आरोप मयत मुकेशच्या पत्नीने केला आहे. मुकेश यांची दुचाकी देखील त्यांनी साथीदारांसह हिसकावून घेतली. त्यानंतर मुकेश पाटील यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. शेजाऱ्यांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर पत्नीने पोलिसात तक्रार केली. नातेवाईकांनी लवेश चव्हाण आणि इतरांवर गुन्हा दाखल करून अटकेची मागणी केली असून, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतल्यामुळे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
माझ्या मिस्टरांना ते एक वर्षापासून खूप टॉर्चर करत होते. आम्ही दोघं खूप डिप्रेशनमध्ये होते की ते खूप धमक्या द्यायचे माझ्या मिस्टरांना. लवेश चव्हाण म्हणून घरी येऊन हे करत होता, धमकी देत होता खूप त्यांना. आणि आम्ही त्यांच्याकडून घेतलेले होते एक लाख वीस हजार रुपये, तर त्याच्यापैकी पासष्ट हजारची पेड केलेली होती आणि ते दोन दोन लाख नव्वद हजारची मागणी करता करत होते आणि खूप टॉर्चर करत होते, धमकी देत होते आणि आमची गाडी घेऊन गेलेले होते ते.
ते पैसे तुम्ही जे घेतले होते हे कशासाठी घेतले होते, काय काय?
आणि ते दवाखान्यासाठी, माझी मुलगी झाली होती ना, तिला लागले होते, कमी दिवसाची ती, तिच्यामुळे लागले होते तिला. आणि माझा माणूस असा आहे नाही की खचून जाईल. कोरोना काळात सुद्धा त्यांनी एवढं तोंड दिलं, पोरांनी सुद्धा एवढं हे केलं, त्यांनी टॉर्चर केलं खूप, त्यांनी प्रवृत्त केलं त्यांना आत्महत्या करायला. मला न्याय मिळवून द्या तुम्ही.
तुमच्या घरी पैसे मागायला किती लोक आले होते आणि काय म्हणणं होतं त्यांचं आणि तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालं होतं?
माझं मी माझ्या मिस्टरांचे फोन चालू होता, मिस्टरांनी फोन ठेवला. त्याच्यानंतर मी नंतर फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. मग मी माझ्या गलीतल्या एका ताईला फोन केला, तर ते ताई म्हणाली की तुझ्या दारापुढे चार पाच मुलं आलेले. तर मी बोलली की त्यांना त्यांच्याजवळ द्या, मला बोलायचं त्यांच्याशी. तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं, मी तुमचा एक एक रुपया फेडून देईल आणि जर तुमच्यामुळे माझ्या माणसाला काही झालं तर बघून घ्या तुम्ही, पण त्यांच्याजवळ मागू नका, तुम्ही त्यांना त्रास देऊ नका. हे सुद्धा मी त्यांच्याशी फोनावर बोलली. लवेश चव्हाण यांच्याशी बोलली मी फोनावर. ते चार पाच मुलं घेऊन आलेले होते.
त्यांचं काय म्हणणं होतं फोनवर बोलत?
मी फोनावर बोलली तर ते बोलले, फक्त एवढंच बोलले, ताई आमचे पैसे देऊन द्या, पैसे द्या, द्यायला लावा बा त्यांना, असं बोलले ते. म्हटलं नाही देतील, जर त्यांच्या तुमच्यामुळे त्यांनी काही करून घेतलं तर बघा म्हटलं तुम्ही. असं माझं ब शिवीगाळ पण करत होते ते खूप.
शिवीगाळ करत
बाहेर ये तू, मग तुला बघतो, बाहेर ये तुला बघतो, असं म्हणत होते ते.
त्यांच्या धमक्यांना घाबरून
हां, धमक्यांना घाबरून गेले ते. नाही तर माझा माणूस असा कसणार. आणि त्यांचा मला फोन आला, मी येतोय म्हणे तुला भेटायला, आणि लगेच पाच दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी असं करून घेतलं त्यांनी.
तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी, मला न्याय मिळवून द्या. माझे लहान लहान मुलं आहे, माझं आता कसं होईल पुढे?
हातावर असल्यामुळे तिला न्याय पाहिजे.
हातावरच होतं सगळं, क्लास भरायचा होता माझा रेंटचा. कीर्ती मुकेश पाटील, मला न्याय मिळवून द्यावा.
एक प्रकार घडलेला आहे.
ही माझी मुलगी जी लहानपणापासून मीच वागवलेलं होतं हिला. लग्न मुकेश पाटलां यांच्याशी झालेलं होतं तिचं. साधारण कोरोनाच्या पिरियडमध्ये जे आघात आला ते त्यांचं कॉम्प्युटर सॉफ्टवेअर असल्यामुळे जे पंधरा सतरा महिन्याचं भाडं वगैरे होतं, त्यामुळे थोडंसं आणि मुलांचे दवाखाने वगैरे थोडासा एकोणतीस कमीत कमी तीन महिने व्हेंटिलेटरवर होता त्यावेळेला.
कसले
आणि नेमका योगायोगाने कोरोना लागला, त्यात ते खूप खचून गेले. थोडेफार पैसे त्यांनी घेतलेले असतील त्यांचे, पण त्यांची जी डिमांड होती की बा दहा टक्के अकरा टक्क्याच्या हिशोबाने पैसे वसूल करण्याची मागणी होती त्यांची. ती माहेरी गेलेले असताना ते पाच सात मुलं स्पॉटवरती घेऊन आले आणि त्यांना धमकी दिली त्यांनी. गाडी पण तिथून घेऊन गेले आणि दररोज म्हणजे ऑफिसला जाऊन त्यांनी साधारण परवा सगळी तोडफोड केली, बॅनर वगैरे तोडून टाकले तिथं. आणि ऑफिसला येऊन त्यांनी आपल्या ऑफिसमधून मग घरी आले ते आणि मोटरसायकलसुद्धा घेऊन गेले तिथून. आणि परत रात्री त्यांचा फोन आला की बाबा मी मोटरसायकल मला यांनी दिलेली होती, आता दिलेली होती तर मग तू रात्री मोटरसायकल परत देण्याचे विषय कशाला करतोय?
साधारणतः किती पैसे घेतले होते आणि किती पैसे दिले होते आणि कितीची मागणी होती?
साधारण अजून आता दोन लाख नव्वद हजाराची मागणी होती त्याची आणि काहीतरी एक लाखाच्या आसपास दिलेले होते, त्यातले पासष्ट हजार रुपये परत दिलेले होते. आणि सं संपूर्ण हिस्ट्री हिचे पती हिच्याशी शेअर करत होते.
आपलं नाव?
काय नाव सांगता येईल?
नरेंद्र चौधरी,
जे पैसे मागत होते त्यांचं काही नाव वगैरे?
लवेश चव्हाण आणि यश चौधरी आणि बाकीच्यांचे नाव माहिती नाही, चार पाच मुलं होते ते.
लवेश चव्हाण, यश चौधरी आणि नावं माहीत नाही बाकी त्यांचे, ते बाकीचे ते लवेश चव्हाणच सांगू शकतो ते काय काय नाही,
I M T computer इन्स्टिट्यूटचे मालक होते माझे मिस्टर.
संचालक होते ते.
ठीक.
आम.